Ahamadnagar Lok Sabha मतदारसंघातून भाजपकडून खासदार सुजय विखेंना पुन्हा उमेदवारी मिळणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. मात्र यामुळं महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे, कारण भाजपच्या सुजय विखे यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांचं नाव पुढे केलं. यामुळे निलेश लंके लोकसभेच्या तोंडावर शरद पवारांच्या पक्षात जाणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. बघूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
अहमदनगरमध्ये शिवपुत्र संभाजी महाराज महानाट्याच्या आडून राजकीय नाट्य सुरू आहे का? राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके हाती तुतारी घेत सुजय विखेंविरोधात रणशिंग फुंकणार का? असे सगळे प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेत. निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर अमोल कोल्हे यांची भूमिका असलेल्या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमात बॅनरवर निलेश लंकेंचा शरद पवारांसोबतचा फोटो झळकलाय. इतकंच नव्हे तर महानाट्याच्या शुभारंभावेळी महायुतीऐवजी मविआच्या नेत्यांची उपस्थिती बोलकी ठरली आहे. त्यामुळे निलेश लंके लोकसभेच्या तोंडावर शरद पवारांच्या पक्षात जाणार का अशी देखील चर्चा आता सुरू झाली आहे.
पक्षाने संधी, मी तर बऱ्याच वेळा वारंवार सांगितलं, पक्षाने एखादी जबाबदारी टाकली तर मी ती यशस्वीरित्या पार पाडणार ना.
लोकसभेची निवडणूक विशेष
कुठली पण जबाबदारी दिली तर करावंच लागेल ना ते, शेवट लोकसभा असो किंवा विधानसभा असो.
जागा जर महायुतीने राष्ट्रवादी काँग्रेसने मागितली आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली तर ते लढू शकतात, त्याच्यात काही बंधन नाही. हे काय मी एकटा भारतीय जनता पार्टी म्हणून मी म्हणत नाही की आमच्या कब्जे हक्काने आमच्या सातबारावर जागा लागलेली आहे. हे महायुती म्हणून तिन्ही वरिष्ठ नेते जेव्हा चर्चा करतील.
अहमदनगरमध्ये खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक म्हणून ओळखले जातात. सध्या हे दोघेही विरोधक महायुतीच्या निमित्तानं एकत्र आलेत. लोकसभेसाठी भाजपकडून सुजय विखेंची उमेदवारी निश्चित मानली जातीये. विखेंसमोर निभाव लागू शकतो असा उमेदवार शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे नाहीये. त्यामुळे आमदार निलेश लंके हे लोकसभा निवडणूक लढवतील असं बोललं जातंय. त्यातच आमदार निलेश लंकेंनी मंजूर करून आणलेल्या विविध विकास कामांच्या बॅनरवर शरद पवारांचा देखील फोटो असल्यानं या चर्चांना अधिक बळ आलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार जी तुतारी चिन्ह आहे आमचं, तुतारी वाजवणारा माणूस, त्या पक्षाचा मी जिल्हाध्यक्ष. आता आमदार निलेश लंकेंची भूमिका त्यांनी स्पष्ट करायची, मी नाही.
तुतारीचं काही वेगळं होऊ शकतं म्हणजे
तुतारी वाजणार ना नक्की.
लंकेंच्या तोंडून लंकेंच्या तोंडून तुतारी वाजू शकते.
त्यांचं मला माहिती नाही, पण तुतारी वाजेल नक्की.
ahamadnagar जिल्ह्यातील राजकारण विखे पाटील घराण्याभोवती फिरत असतं. ते कोणत्याही पक्षात असले तरी त्यांचे पक्षांतर्गत विरोधक निर्माण होतात असा आजवरचा अनुभव. त्यामुळे आगामी लोकसभेसाठी महायुतीतील नेते विखे पाटलांसमोर उभे ठाकलेत. भाजप आमदार राम कदम, आमदार निलेश लंकेंच्या पत्नी राणीताई लंके हे देखील लोकसभेसाठी इच्छुक आहेत.
ahamadnagar लोकसभेसाठी भाजपकडून सुजय विखे पाटील आणि आमदार राम शिंदे हे इच्छुक आहेत, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आमदार निलेश लंके, आमदार निलेश लंके यांची पत्नी राणीताई लंके आणि आमदार प्राजक्त तनपुरे इच्छुक आहेत.
आपला कार्यक्रम ठेवला आहे शिवपुत्र संभाजी, या कार्यक्रमाच्या आरतीसाठी सुद्धा आमदार राम शिंदे तिथे येत आहेत. भाजपा अंतर्गत नाराजीचा फायदा उठवण्याच्या तयारीत निलेश लंके दिसत आहेत. त्यांच्या उमेदवारीसाठी पक्षाची अडचण दिसते, मात्र त्यांनी शरद पवारांशी असलेले सख्य आजही कायम ठेवले आहे. त्यांच्या कार्यालयात आजही अजित पवारांबरोबरीनं शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे यांचे फोटो दिसत आहेत. त्याचा अर्थ ते ऐनवेळेस शरद पवारांबरोबर जाऊन लोकसभेची उमेदवारी करतील अशी शक्यता पुरेपूर आज ह्या घडीला तरी दिसते आहे.
ahamadnagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निमित्तानं महायुतीतील वाद चव्हाट्यावर आलाय. आमदार निलेश लंके सावध भूमिका घेत असले तरी देखील ऐनवेळी ते आपली भूमिका बदलून सुजय विखे यांच्या विरोधात उभे ठाकतील असं बोललं जाते. त्यामुळे येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत काय चित्र असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उमर सय्यदसह सूरज बोरावके, pudhari news.